Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अतिशय महत्त्वाच्या अशा लक्षवेधीद्वारे आपलं आणि मंत्री महोदयांचे लक्ष वेधू इच्छिते. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, अहिल्यानगरमध्येच नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्या काही आपल्या सरकारी जमिनी आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपालिकेच्या असेल, महानगरपालिकेच्या असेल आणि देवस्थानच्या इनामी जमीन आहे. आज आपण बघितलं तर गावोगावी ज्या ज्या ठिकाणी देवस्थानच्या इनामी जमिनी आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं दिसतोय. वेगवेगळ्या देवदेवतांच्या असेल, मूर्ती मूर्ती असेल त्या ठिकाणी ठेवल्या जातात. आणि त्याच्यानंतर तिथं धार्मिक स्थळाचं किंवा तिथलं वातावरण निर्मित केल्यानंतर त्या ठिकाणी धार्मिक बैठका घेतल्या जातात. धर्मांतराचे अनेक विषय आपण आज राज्यामध्ये बघतोय. आमच्याही अहिल्यानगर येथे कर्जत असेल, कोपरगाव, बोलेगाव, राहुरी, नागापूर, पिंपरी अवघड, वांबोरी, गुहा, खडांबे, गुंजाळे, जवखेड खालसा, पाथर्डी, कोलार अशा जवळपास पंचवीस ते तीस ठिकाणी या इनामी जमिनावर अतिक्रमण केल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे आजच्या लक्षवेधीच्या माध्यमातून की अतिक्रमण काढण्यासाठी आपण ठोस पावले या ठिकाणी उचलले तर भविष्यात अशी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय करणार आहात?
अध्यक्ष महोदय, मोनिकाताई राजळे यांनी अहिल्यानगरमधल्या चौदा तालुक्यातला अतिक्रमणाबद्दल लक्षवेधी आणली आहे. यामध्ये थोडा सविस्तर तपास आम्ही केला आहे. दहा तालुक्यामध्ये असे कुठलेही फार अतिक्रमण आढळले आम्हाला नाही आहे. त्याची माहिती जर दिली तर निश्चितपणे त्यामध्ये सरकार लक्ष टाकेल. पण चार तालुक्यामध्ये पाथर्डी, कर्जत, श्रीरामपूर, राहुरी या चार तालुक्यामध्ये मोनिकाताईंनी सांगितल्याप्रमाणे सोळा अतिक्रमण आढळले आहेत. त्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये जवखेड खालसा इथे देवस्थान इनाम वर्ग तीन जमिनी आहे, तिथे अनधिकृत हॉटेल बांधलेलं आहे. त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये सिद्धटेक ग्रामपंचायतमध्ये एक अनधिकृत थडगं होतं, ते त्या ठिकाणी होतं, ते काढून टाकलेलं आहे. श्रीरामपूरमध्ये मौजा खिर्डीमध्ये असं एक अतिक्रमण त्या ठिकाणी आहे. राहुरी तालुक्यात गुहामध्ये कानिफनाथ देवस्थानाच्या इनाम मिळकती जमिनीवर या ठिकाणी अतिक्रमण आहे. त्यानंतर तांदूळवाणी ब्राह्मणी अशा ठिकाणी राहुरी तहसीलमध्ये अतिक्रमण आहेत. देवळाली प्रवरामध्ये अतिक्रमण आहेत. राहुरी भू शुल्केश्वर चौक परिसरात एक दर्गा आहे. तांदूळवाणीमध्ये एक बायबल चर्च आहे. अशा कोल्हापूर खुर्दमध्ये, कोल्हार खुर्दमध्ये, राहुरीमध्ये गट क्रमांक त्रेचाळीस वर एक अतिक्रमण आहे. पिंपरी अवघडमध्ये आहे. त्यानंतर ग्रामपंचायत चिंचविहिरेमध्ये.
एक बिलीवर्स चर्च ऑफ इंडिया आहे. गोवामध्ये एक त्या ठिकाणी मतमाऊली डोंगरावर एक श्रद्धास्थान आहे, त्याच्याबद्दल तर तिथं खाजगी जमीन आहे. तर अशा सर्व बाबीचा आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय. खरं तर या ठिकाणी तिथले आर डी सी, तिथले एच डी ओ, तिथले सर्व तीनही एच डी ओ म्हणजे H D O Pathardi, H D O Karjat, H D O Shrirampur या सर्वांना तिथले सर्व तहसीलदारची बैठक अध्यक्ष महोदय कालच घेतली आहे मी. आणि तिथल्या आर डी सी नाही, मी त्या ठिकाणी कलेक्टर आर डी सीशी बोललो आहे. खरं तर काही अतिक्रमण हे ग्रामपंचायतच्या गावठाण क्षेत्रामध्ये असल्यामुळे ग्रामपंचायतनी पोलिसांची मदत घेऊन काढायची आहे. काही अतिक्रमण हे महसूल खात्याने काढायचे आहे, काही अतिक्रमण नगरपालिकेने काढायचे आहे, काही अतिक्रमण हे त्या ठिकाणी आमच्या महसूल खात्याने काढायचे आहेत. वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थाला घेऊन अतिक्रमण काढायचे आहे. आणि पुढच्या काळामध्ये जो गृह विभागाचा शासन निर्णय आहे पाच पाच दोन हजार अकराचा की कुठल्याही धार्मिक स्थळाचं अतिक्रमण करता येत नाही, धार्मिक स्थळ बांधायचं असेल तर आपल्याला गृह विभागाच्या एस ओ पी प्रमाणे त्या ठिकाणी परवानगी घ्यावे लागतात. ज्या ज्या अतिक्रमण झाले आहेत त्यांनी परवानग्या घेतल्या नाही गृह विभागाच्या, त्या अतिक्रमण काढण्याकरता सरकारला काहीच अडचण नाही किंवा स्थानिक प्राधिकरणाला अडचण नाही. मी या ठिकाणी एवढंच आश्वस्त करतो मोनिकाताईला की जे जे अतिक्रमणाच्या बाबीत आपण शासनाच्या लक्षात आणून दिल्या त्या त्या स्थानिक प्राधिकरणाला पोलिसांची जोड देऊन, पोलिसांची मदत देऊन, पण पुढाकार थोडा त्यांनी घ्यावा लागेल, स्थानिक स्वराज्य संस्थेने, नगरपालिकेने घ्यावं लागेल, ग्रामपंचायतीने घ्यावं लागेल, कारण त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे आणि नियमाने त्यांना अधिकार आहे. पण ज्या महसुली भागामध्ये आहे ते महसूल शासन करेल, कलेक्टर करतील, कलेक्टर करतील, पोलीस करतील. पण मी आश्वस्त करतो की आपण जी काही यादी आपल्याकडे आहे आणि तुम्ही काही यादी आम्हाला द्याल, त्या दोन्ही याद्या मिळून ज्या ज्या स्थानिक प्राधिकरणाशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून, पोलिसांची मदत घेऊन गृह विभागाच्या निर्णयानुसार ते जर नसेल आणि त्यांनी जर परवानगी घेतल्या नसेल तर ते अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई शासन करेल.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.